नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बीड आवक आली आहे छत्तीस क्विंटल, किमान दर पाच हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती जळगाव आवक आली आहे ब्याण्णव क्विंटल, किमान दर सात हजार पाचशे रुपये, कमाल दर नऊ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती तुळजापूर आवक आली आहे अडुसष्ट क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पंचवीस रुपये जाते काट्या हरभरा. पुढील बाजार समिती अळमनेर आवक आली आहे दोन हजार पाचशे क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सात हजार एकतीस रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकतीस रुपये जाते काबुली हरभरा.